भरली ढोबळी मिरची ही खूप आवडीने खाल्ली जाणारी रेसिपी आहे आणि नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळले असाल तर तोंडाची चव बदलण्यासाठी भरली ढोबळी मिरची नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओत सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही पण एकदम टेस्टी झणझणीत अशी भरली ढोबळी मिरची नक्कीच बनवू शकता. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भरली ढोबळी बनवण्यासाठी इथे मी लहान आकाराच्या ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरचीचा जो देठाकडचा भाग आहे तो कट करायचा आणि त्याच्या आतल्या ज्या मिरच्या बिया आहेत त्या सगळ्या आपण इथे काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ह्या मिरचीमधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून त्यातला जो बियांचा भाग आहे तो काढून टाकणार आहोत. तर सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून बिया पण त्यातल्या काढून घेतलेल्या आहेत आणि हा जो देठाकडचा भाग आहे तो देखील आपण पुढे रेसिपीमध्ये वापरणार आहोत. आता ह्या मिरच्यांमध्ये भरण्यासाठीचा जो मसाला आहे तो करायचा आहे. तर त्यासाठी इथे घेतला आहे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट. तर जो शेंगदाण्याचा कूट आहे तो थोडा जाडसर वापरायचा आहे, फार बारीक वापरायचा नाही. एका मिक्सरच्या भांड्यात इथे काही खोबऱ्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलं आणि आता हे सगळं पाणी न टाकता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे वापरण्याऐवजी खोबऱ्याचा किस जरी वापरला तरी देखील चालेल. आणि जे वाटण आता बनवलेलं आहे ते सगळं आपण ह्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि इथे आता टाकायची लाल मिरची पावडर. तर भाजी कितपत तुम्हाला तिखट बनवायची त्यानुसार इथे लाल मिरची पावडरचं प्रमाण ठेवायचं. इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर वापरली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा जो साठवणीचा काळा मसाला असतो तो वापरलेला आहे. तुम्ही इथे हवं तर कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. आणि आता हे जे मसाला आपण बनवलेला आहे किंवा जे सारण बनवले ते बऱ्यापैकी कोरडं आहे, तर त्याला थोडा ओलसरपणा यावा म्हणून यामध्ये टाकायचे थोडंसं तेल. तर तेल इथे मी एक साधारण 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आता हे सगळे मसाले जे आहेत ते हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत. आणि आता हे सारण बनवताना तुम्हाला जर कोरडं आहे असं वाटलं तर इथे तुम्ही थोडासा पाण्याचा देखील वापर करू शकता, पण पाणी मात्र अगदी थोडं वापरायचं, जास्त वापरायची गरज नाही. तर जे तेल आपण टाकलं होतं त्यामध्ये हे सारण जे आहे चांगलं ओलसर झालेलं आहे. हे पहा, हाताला चांगलं ओलसर लागतंय. तर मिरच्यांमध्ये भरण्यासाठीचं जे सारण आहे किंवा जो मसाला आहे तो इथे तयार झालेला आहे. आता आपण जो देठांकडचा भाग होता तो इथे बारीक कट करून घेतलेला आहे आणि हा जो बारीक कट केलेला मिरच्या आहेत त्या पण आपण ह्या सारणामध्ये टाकून घेणार आहोत.
तर हे तुकडे या सारणामध्ये नीट मिक्स करून घ्यायचे आणि हे जे सारण आहे ते या मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे. तर सारण मिरच्यांमध्ये भरताना थोडंसं हलक्या हाताने दाबायचं आणि मग भरून घ्यायचं, म्हणजे मग ज्यावेळी आपण कढईमध्ये याची भाजी करायला घेणार तर ते जे मसाला आहे तो बाहेर येत नाही, तो मिरचीमध्येच राहतो. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्यामध्ये हे सारण भरून घेणार आहोत. तर सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. इथे एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकले जिरे मोहरी. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये टाकायचा आहे थोडासा कढीपत्ता, थोडं हिंग आणि ज्या मिरच्या आपण भरून ठेवलेल्या होत्या आता त्या मिरच्या ह्या कढईमध्ये टाकून घ्यायच्या. तर सगळ्या मिरच्या या कढईत घेतल्यानंतर त्या अगदी हलक्या हाताने तेलामध्ये परतून घ्यायच्या, म्हणजे मग त्यातला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. तर सगळ्या मिरच्या तेलामध्ये एक साधारण एखाद मिनिटासाठी परतून झाल्या की आपण जो मसाला बनवलेला होता तर त्यातला काही मसाला इथे शिल्लक होता तो देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता ह्या मिरच्या शिजवण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोडं पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, जेणेकरून ह्या ज्या मिरच्या आहेत त्या कढईच्या तळाशी लागणार नाहीत, म्हणून इथे अगदी थोड्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर पाणी टाकल्यानंतर परत एकदा हे सगळं नीट हलवून घ्यायचं आणि आता गॅसची फ्लेम अगदी कमी करायची, कढईवर झाकण ठेवायचं आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर एक साधारण 15 मिनिट झालेले आहेत, 15 मिनिटानंतर चेक करूयात. तर हे पहा, इथे आपली जी ढोबळी मिरची आहे, भरली ढोबळी मिरची, ती एकदम छान झणझणीत अशी तयार झालेली आहे. यात मिरच्यांमधनं मसाला अजिबात बाहेर आलेला नाही किंवा आपण जे पाणी वापरलेलं होतं ते पण अगदी योग्य प्रमाण होतं. तर तुम्ही पण अशाच प्रकारे भरली ढोबळी मिरची नक्कीच करून बघा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओत सांगितले त्याप्रमाणे सगळ्या स्टेप्स फॉलो करा, तुम्हाला पण ही भाजी तेवढीच छान जमेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.